30 गुंठ्याचं फार्म हाऊस आहे, दाखवतो. हे आहे 30 गुंठ्याचं फार्म हाऊस आहे आणि पूर्ण जागेला तुम्ही बघता कंपाऊंड केलेलं आहे. समोर एक छोटंसं एक 300-350 स्क्वेअर फूटचं छोटंसं घर बांधलेलं आहे. इथे आहे आपली ही छोटीशी विहीर. हा समोर सर्व भात लावलेला आहे, बाजूला सर्व प्लांटेशन केलेलं आहे. छोटी वाडी जर तुम्हाला कोकणात कुठे घ्यायची असेल मुरुड जंजिराच्या आसपास, कारण मुरुड बीच साधारणतः इथून एक 12 ते 15 किलोमीटर अंतरावरती आहे. हा बघा व्ह्यू बघा मागचा, जबरदस्त व्ह्यू. नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे मुरुड अलिबाग मुरुड रोडपाशी नांदगाव म्हणून फेमस बीच आहे. तर नांदगावपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती, म्हणजे हा जो या साईडला रोड दिसतोय हा सरळ आला नांदगावमधून, म्हणजे आपण रोह्याला जातो, फणसाड अभयारण्य वगैरे फेमस आहे, तर त्या रोडपासून म्हणजे नांदगाव बीचपासून 5 किलोमीटर अंतरावरती ही मागची जी वाडी बघताय ना, फार्म हाऊस म्हणू शकता. 30 गुंठ्याचं फार्म हाऊस आहे, दाखवतो. हे आहे 30 गुंठ्याचं फार्म हाऊस आहे. ही फुलं मला खूप आवडली बघ, काहीतरी वेगळ्या टाईपची जी फुलं आहे माहीत ना, पण या फुलांनी असा एकदम माहोल चेंज होऊन जातो. तर हे इथं भात लावलेलं आहे आपलं आणि हे समोरचं छोटंसं एक कॉटेज आहे, 300-350 स्क्वेअर फूटचं कॉटेज विथ अटॅच टॉयलेट. मागचा हा सर्व व्ह्यू आहे. तर अशी 30 गुंठ्याची वाडी आपल्याला विकायची आहे, पूर्ण गेटेड विकायची, 2.5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे, म्हणजे साधारणतः 75 लॅक्सच्या आसपास याची किंमत आहे. व्हिजिट करायची असेल तर मला फोन करा, आमच्या चॅनल पार्टनरचा नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट येऊन जागा बघू शकता. म्हणजे ह्याला तुम्ही अजून बऱ्यापैकी डेव्हलप देखील करू शकता बरं का. म्हणजे मला ते असंच ठेवलं तर सर्वात बेस्ट आहे. बघा ना, काय सुंदर भाताची पत्रे वगैरे केलेली आहेत आणि तिथे बदाम, त्यानंतर बरेचसे आंबा, काजू बिजू बरेचशी झाडं त्यांनी लावलेली आहेत. तर अशी वाडी तुम्हाला आवडेल अशी आहे, चांगली प्रॉपर्टी आहे, माझ्या मते लगेच जाण्यासारखी आहे. आतनं बघायचं आहे का? चल या दाखवतो. हे आपलं थोडंसं छोटं छोटं तुम्ही याला वरांडा म्हणू शकता. काय व्ह्यू आहे बरोबर आहे, वरांडा कसं उभं राहिलं ना, व्ह्यू बघ. समोर CCTV देखील लावलेलं आहे. हे आपलं भात, आता पुढच्या महिन्यात छान भात पण येईल. हा आपला व्ह्यू म्हणजे छोटासा बाल्कनी, सिट आउट, वरांडा म्हणता येईल. आणि ही आपली आहे आतमध्ये, ये हे आपला छोटासा युनिट. मला ते चांगलं आहे, 350-400 स्क्वेअर फूटचं युनिट असेल, पण तसा स्पेशियस हॉल आहे बघा, मोठा हॉल आहे, वरती फॉल सिलिंग केलेलं आहे. इकडे आहे छोटीशी आपली पॅन्ट्री, किचन तुम्ही याला म्हणू शकता. इकडे आहे वॉशरूम. नंतर इकडे एक छोटीशी रूम आहे, म्हणजे स्टोर रूम तुम्ही म्हणू शकता. छोटीशी स्टोर रूम केलेली आहे. आणि हा असा एंडपर्यंत तुम्हाला दिसतोय ना, पूर्ण प्लॉटला कंपाऊंड आहे. तर हा आपला 30 गुंठ्याचं हे छोटं फार्म हाऊस आपल्याला विकायचं आहे 75 लाखाला. तुम्हाला याचं ॲडिशन पण अजून बरंच काही काही करता येईल. मग तुम्हाला जर काही ह्याच्यामध्ये अजून ॲडिशन्स इथे रूम्स वगैरे बांधायचे आहेत किंवा कुठेही, तर अजून मी ॲडिशन अजून कॉटेजेस देखील करू शकता. उसरोली गावाचं नाव आहे उसरोली. आणि आत्ता ह्या परिसरात आम्ही आतमध्ये येताना बघितलं, या रोडवरती आम्ही बघितलं भरपूर फार्म हाऊसेस झालेले आहेत आणि छोटे छोटे फार्म हाऊसेस पण इतके सुंदर झालेले आहेत. मेन म्हणजे नांदगाव बीच जो आहे तो साधारणतः इथून आहे 5 किलोमीटर अंतरावरती. रस्ता चांगला, तार रोड आहे, त्यामुळे ॲक्सेस चांगला आहे. छोटंसं युनिट आहे, 75 लाखाला विकायचं आहे. बरं, प्लॉटमध्ये 2 विहीर आहेत. ह्या बाजूला एक विहीर एक समोर आणि ह्या बाजूला एक विहीर आहे. त्यामुळे प्रॉपर्टी चांगली आहे बरं का, छोटी सुटसुटीत आहे आणि रिजनेबल किमतीमध्ये. तसं एवढ्या चांगल्या नीट अँड क्लीन प्रॉपर्टी मिळत नाही. 75 लाखाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल, गुगल लोकेशन देतोय, बघून घ्या. धन्यवाद.